लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आत्ताच्या घडीची लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारपर्यंत पोहोचली असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. बँक सुरू होताच 3000 रुपये सुरू झाले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यांची यादी आता या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता नेमका केव्हा जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. सोबतच आता राज्य सरकारने जिल्ह्यांची आणि या ठिकाणी पाहू शकता बँकांची देखील यादी जाहीर झाली असून आता या बँकांपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जून महिन्याचा 12वा हप्ता आता सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता हा एकूण 3000 रुपयांचा मिळणार आहे. काही लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपयांचा आणि काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता आता देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता काही लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा मिळणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता एकूण 3000 रुपयांचा मिळणार आहे, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता देण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. सोबतच आता राज्य सरकारने अजून दोन महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत. म्हणजेच की आता जून महिन्याचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील मी थोडक्यामध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज देखील देत आहे आणि हे कर्ज जर तुम्ही काढले तर तुम्हाला हे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. आणि हे कर्ज आता कसे काढायचे ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की तुम्ही आता एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ घेऊ शकता. आता याकरिता म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांची रक्कम मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे, जेणेकरून बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत एकूण 40,000 रुपयांची रक्कम देखील जमा होईल ते देखील आपण पाहणार आहोत. म्हणजेच की साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता चांगलीच रक्कम ही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता असेल, गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ असेल. आता सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यावरती 100% म्हणजेच की आता जमा होणार आहे. मात्र यासाठी तुम्हाला काहीसे महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावी लागणार आहेत, कारण की राज्य सरकारची अर्जंट आणि महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे आता तुम्हाला जर जून महिन्याचा 12वा हप्ता जर सर्वात आधी मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत आणि हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही घर बसल्या देखील करू शकता. जर तुम्ही हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता वर्ग करण्यामध्ये येणार आहे. सोबतच गॅस सिलेंडर योजनेचा लाभ असेल किंवा एकूणच 40,000 रुपयांचा लाभ असेल याच्यासाठी देखील तुम्हाला काहीसे महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणतं महत्त्वाचं काम केलं की लगेच जून महिन्याचा 12 हप्ता मिळणार आहे. त्यानंतर कोणतं काम केल्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि कोणतं महत्त्वाचं काम केलं की एकूणच 40,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सोबतच आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे, सोबतच आता कोणत्या बँकेमध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे, सविस्तर जिल्ह्यांची आणि बँकांची लिस्ट देखील आपण पाहणार आहोत. आणि तुमच्या बँक खात्यावरती नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता एक्झॅक्ट केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा आता खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे, खूप मोठा तुम्हाला आता लाभ मिळणार आहे. फक्त एकच विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहिणींसाठी कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आता सविस्तर अपडेट आपण पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐका. आता जो जून महिन्याचा 12 हप्ता आहे त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वितरित या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे. आता मे महिन्याचा जर विचार केला तर मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने वाटप केला होता आणि त्याच प्रकारे आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणपणे 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता 2 ते 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो वाटप करण्यामध्ये येणार आहे. सर्वात अगोदर आता 15 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता हस्तांतरित करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता बँकांची देखील लिस्ट जाहीर केली आहे. आता यामध्ये कोणत्या बँक आहेत आणि या बँकांपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती आता हप्ता जमा होणार आहे. आता सर्वात अगोदर कोणकोणत्या बँक आहेत म्हणजेच की बँकांची लिस्ट आपण आता सर्वात अगोदर पाहूयात, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता यामध्ये पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की SBI. जर आता तुमचं SBI बँकेमध्ये जर अकाउंट असेल तर तुम्हाला कसलेच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता सर्वात आधी SBI म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये आता जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरची बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बरोडा असेल, त्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, त्यानंतर कॅनरा बँक आहे, त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक असेल, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम ही सर्वात अगोदर जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता HDFC bank असेल, त्यानंतर ICICI bank असेल, त्याचबरोबर ॲक्सिस बँक आहे, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक आहे, त्यानंतर IDBI bank आहे, सोबतच आता म्हणजेच की या ठिकाणी पोस्ट बँक असेल. या देखील बँकेमध्ये आता जून महिन्याचा 12वा हप्ता आता सर्वात अगोदर जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि या बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच तुमचे जे बँक अकाउंट आहे ते कोणत्या बँकेमध्ये आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर आता या ठिकाणी जिल्ह्यांची देखील यादी राज्य सरकारने जाहीर केली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती म्हणजेच की सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता राज्य सरकारची महत्त्वाची सूचना काय आहे आणि सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ कसा घ्यायचा म्हणजेच की 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते आपण आता थोडक्यामध्ये पाहत, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. तर आता राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित दादा म्हणजेच की अजित पवार या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष देत चला. अजित पवार यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली असून आता या घोषणेची लवकरच अंमलबजावणी करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपयांचाच हप्ता आता मिळणार नाही, मात्र आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज या ठिकाणी देणार आहे आणि याचा तुम्ही 100% नक्कीच लाभ घेऊ शकता. आणि याच्यासाठी काय करावे लागणार आहे जेणेकरून बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम जमा होईल ते देखील सांगणार आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही एकूण 40,000 रुपयांचे कर्ज जर काढले तर तुम्हाला ही कर्जाची रक्कम म्हणजेच एकूण 40,000 रुपयांची रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही, कारण की राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असल्यामुळे आता याचा नक्कीच लाडक्या बहिणींना चांगला फायदा होणार आहे, चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता एकूण 40,000 रुपयांचे कर्ज काढण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज किंवा नोंदणी करणे आवश्यक आहे आणि हा अर्ज केला तर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि तुम्ही एकदा लाभासाठी जर पात्र ठरलात तर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येणार आहे. सोबतच तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. याची आता लवकरच अंमलबजावणी करण्यामध्ये येणार आहे आणि जर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज जर भेटले तर तुम्हाला ही रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. याचे म्हणजेच याचं जे कारण आहे ते देखील सांगत आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयांचे कर्ज आता राज्य सरकार देणार आहे आणि हे 40,000 रुपयांचे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही, कारण की तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे, म्हणजेच की तुम्ही जर एकदा कर्ज काढले आणि कर्ज काढल्यानंतर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो नंतर बँकेकडे दिला जाणार आहे. म्हणजेच की याचा देखील तुम्हाला चांगलाच फायदा होऊ शकतो. एकूण 40,000 रुपयांचे कर्ज काढले की तुम्हाला जो लाडकी बहीण योजनेचा हप्ता भेटत होता तो तुम्हाला न देता तो नंतर बँकेकडे दिला जाईल. अशा पद्धतीने तुम्ही एकूण 40,000 रुपयांचे कर्ज मिळवू शकता. त्यानंतर आता जो गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आहे ते देखील मी थोडक्यामध्ये सांगणार आहे आणि त्यानंतर आपण राज्य सरकारची महत्त्वाची सूचना पाहूयात आणि जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो नेमका एक्झॅक्ट केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण शेवटी पाहूयात. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे वर्षाचे 3 हप्ते मिळणार आहेत. पहिला हप्ता आहे 830 रुपये, दुसरा देखील तेवढाच आहे, तिसरा देखील 830 रुपये. यांची जर बेरीज केली तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, साधारणपणे 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता याचा लाभ कसा घ्यायचा हा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला असेल तर आता थोडक्यामध्ये सांगत आहे. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. यासाठी देखील तुम्ही काय करा, तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. सोबतच तुमच्या जवळच्या एखाद्या गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन चौकशी करू शकता किंवा तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेसारखीच म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही लाडकी बहीण योजनेप्रमाणेच अर्ज करू शकता आणि तुम्ही अर्जासाठी पात्र ठरलात तर तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. पहिला हप्ता आहे 830 रुपयांचा, दुसरा देखील तेवढाच आणि तिसरा देखील तेवढाच, म्हणजेच की 830 रुपयांचे 3 हप्ते आता तुम्हाला देण्यामध्ये येणार आहेत. सोबतच याच्यासाठी आता काय करावं लागणार आहे तर तुमच्या घरातील गॅस हा जो म्हणजेच की तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. जर नसेल तर तो गॅस म्हणजेच की गॅसचे कनेक्शन तुमच्या नावावरती करून घ्या. सोबतच तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की आधार लिंक असलेल्याच बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता जमा होणार आहे. आणि साधारणपणे म्हणजेच की तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी साधारणपणे 5 ते 6 कागदपत्रे लागणार आहेत. यामध्ये तुमचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, म्हणजेच की साधारणपणे 5 ते 6 कागदपत्रे घेऊन तुम्ही तुमच्या जवळच्या ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. हा अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा पहिला हप्ता देण्यामध्ये येईल. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता राज्य सरकारची महत्त्वाची सूचना पाहूयात आणि त्यानंतर जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो एक्झॅक्ट केव्हा बँक खात्यावरती जमा होईल ते आपण शेवटी पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता जिल्ह्यांची देखील राज्य सरकारने यादी जाहीर केली आहे. आता या यादीमध्ये साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की साधारणपणे 2 ते 3 टप्प्यांमध्ये सर्वच राज्यातील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आणि महत्त्वाची बातमी म्हणजे आता जो जून महिन्याचा 12 हप्ता आहे तो नेमका कधी जमा होणार आहे ते मी फिक्स सांगणार आहे. त्याकरिता फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारची अर्जंट आणि महत्त्वाची सूचना काय आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. आता तुम्हाला 2 महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून आता वंचित देखील राहू शकता. आता हे 2 महत्त्वाचे कामे कोणते आहेत मी थोडक्यामध्ये सांगणार आहे, तुमचा खूप वेळ घेणार नाही, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता राज्य सरकारने नवीन नियम या ठिकाणी लागू केला आहे. लक्षपूर्वक ऐका, नवीन नियम या ठिकाणी पाहू शकता, नवीन नियम आता राज्य सरकारने लागू केला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे आता नवीन नियम पाहायला मिळत आहे. यामध्ये आता तुम्हाला काय करायचं आहे म्हणजेच की इथून पुढच्या लाडकी बहीण योजनेच्या इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी आता तुम्हाला 2 महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे. लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC केले तरच इथून पुढचे हप्ते तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत, अन्यथा तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकता. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता ही eKYC कुठे करावी, तर तुम्ही घर बसल्या देखील तुमच्या मोबाईलद्वारे eKYC करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही आधार सेंटरवरती जाऊन KYC करू शकता, तुमच्या बँकेमध्ये जाऊन KYC करू शकता किंवा तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती म्हणजेच की तुमच्या गावातील एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील तुम्ही eKYC करून घेऊ शकता. कारण की आता राज्य सरकारने इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी KYC करणे बंधनकारक केले असल्यामुळे आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी KYC करावीच लागणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. जर लिंक असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. आता जे आधार कार्ड आहे ते तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक जर नसेल तर तात्काळ करून घ्या. म्हणजेच की सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला सर्वात आधी चेक करायचं आहे, तपासायचं आहे. आणि जर लिंक असेल म्हणजेच की आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. अन्यथा जर नसेल तर आधार लिंक म्हणजेच की आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. म्हणजेच की हे दोन महत्त्वाचे कामे आता करणे राज्य सरकारने अनिवार्य केले आहे. हे दोन महत्त्वाचे जर कामे केलेले असतील तर तुम्हाला नक्कीच लाभ मिळणार आहे, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्याचबरोबर आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो फिक्स म्हणजेच की एक्झॅक्ट केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे त्या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका आणि ही बातमी तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता जो 12वा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे म्हणजेच की आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत. मात्र आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता किती रुपयांचा मिळणार आहे असा देखील प्रश्न आता तुमच्या मनामध्ये असेल. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता काही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता 3000 रुपयांचा मिळणार आहे, काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा आणि काही लाडक्या बहिणींना आता फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. आता 3000 रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, 1500 रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना आणि फक्त 500 रुपयांचाच हप्ता आता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे ते देखील सविस्तर सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका.
आता ज्या लाडक्या बहिणींना काही कारणास्तव मे महिन्याचा 11वा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असतील आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये, म्हणजेच की यांचे जर बेरीज केले तर 1500 प्लस 1500 म्हणजेच की एकूण 3000 रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याचे आणि जून महिन्याच्या हप्त्याचे किती 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर आता 1500 रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता किती रुपयांचा, तर 1500 रुपयांचा हा हप्ता मिळणार आहे. आणि आता 500 रुपयांचा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, तर ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजना त्याचबरोबर PM किसान योजना किंवा इतर योजनाचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना म्हणजेच की शेतकरी लाडक्या बहिणींना फक्त आता 500 रुपयांचा हप्ता हा राज्य सरकार देणार आहे. अशा प्रकारे आता जून महिन्याचा 12वा हप्ता आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता जून महिन्याचा हप्ता केव्हा जमा होणार आहे या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे, लक्षपूर्वक ऐका. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावरती या महिन्याच्या अगदी सुरुवातीलाच म्हणजेच की जून महिन्याच्या सुरुवातीला कोणता हप्ता जमा झाला आहे, तर मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये आला आहे. आणि मे महिन्याचा 11वा हप्ता वाटप करण्यास उशीर झाला होता, याच कारणामुळे जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता लवकर मिळण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. आता मे महिन्याचा 11वा हप्ता जमा झाला आहे, त्या दरम्यान आता जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. आणि असे असतानाच आता या योजनेबाबत एक नवीन अपडेट हाती आला आहे, म्हणजेच की समोर आलं आहे. आता हे अपडेट कोणतं आहे, तर आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता या महिन्याच्या शेवटी म्हणजेच की जून महिन्याच्या शेवटी साधारणपणे 25 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती केव्हा जमा होणार आहेत, तर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच की 25 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होतील अशी माहिती सध्या समोर येत आहे. म्हणजेच की 25 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच की आता जून महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे आता जून महिन्याचा 12वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र सध्या शाळा सुरू झाल्या असल्यामुळे आता वह्या असतील, पाठ्यपुस्तके खरेदी करण्यासाठी म्हणजेच की त्यांना पाठ्यपुस्तके खरेदी करण्यासाठी आता महिलांना पैशाची गरज असल्यामुळे या ठिकाणी फक्त पाहू शकता, लाडक्या बहिणींना पैशांची गरज असल्यामुळे जून महिन्याचा 12वा हप्ता लवकर देण्यामध्ये यावी अशी आता राज्य सरकारला मागणी करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना पैशांची गरज असल्यामुळे जून महिन्याचा 12वा हप्ता लवकर द्यावा अशी मागणी सध्या पाहायला मिळत आहे. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार साधारणपणे 25 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.